जय हिंद मित्रांनो, आज स्कॅम वॉच या सिरीजमध्ये एक नवीन लेटेस्ट स्कॅमबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, हे जे स्कॅम आहे या स्कॅमनी आज सुशिक्षित लोकांना, वैचारिक लोकांना, बुद्धिवादी लोकांना सुद्धा आपल्या जाळ्यात ओढलेलं आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणावरती हा स्कॅम भारतामध्ये आज सुरू आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये आज मार्च दोन हजार चोवीस साल सुरू आहे आणि माझ्या मते ह्या शहरामध्ये रोज एक ते दोन कोटी रुपयांचे फ्रॉड फक्त पुण्यातून नोंदवले जात आहेत. होय मित्रांनो, अतिशय भयानक ही परिस्थिती आहे आणि यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की बघा. अशा प्रकारच्या कुठल्याही स्कॅमला बळी न पडणं हाच यावरचा उपाय आहे. अहो, ब्रिटिशांनी सुद्धा आपल्याला एवढं लुटलं नसेल जेवढ्या मोठ्या प्रमाणावर हे स्कॅम करणारे लोक आज आपल्या देशाला लुटतायत. हो, हे देशाला लुटतायत कारण की हे जे स्कॅमस्टर्स आहेत हे आउट ऑफ भारत, आपल्या देशाच्या बाहेर बसून हे इंटर बॉर्डर स्कॅम करतात. त्यामुळे या लोकांना पकडणं सुद्धा फार अत्यंत अवघड आहे आणि फार क्वचितच हे लोक पकडले जातात, मात्र चोरी ते रोज करतात. बघूयात हा स्कॅम चालतो कसा. मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर एखादी पेज किंवा एखाद्या पोस्टचं रेकमेंडेशन येतं, ज्यामध्ये ते आपल्याला सांगतात की आम्ही शेअर मार्केटमधले तज्ज्ञ आहोत आणि आम्ही तुम्हाला शेअर मार्केटमधून गॅरंटेड उत्पन्न मिळवून देऊ शकतो. अधिक माहितीसाठी आणि प्रशिक्षणासाठी आम्हाला संपर्क करा. प्रशिक्षण देणार आहेत म्हटल्यावरती आणि अतिशय प्रोफेशनल त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट किंवा रील असतं, त्यामुळे बुद्धिजीवी वर्ग ज्याला शेअर मार्केटमधलं कळतं असे लोक त्यांच्याकडे ओढले जातात. ह्यानंतर ही जी स्कॅमस्टर मंडळी आहे ही काय करते तर ही आपल्याला ट्रेनिंग द्यायला सुरुवात करते. त्यांचा एक सो कॉल्ड कोणीतरी ट्रेनर असतो आणि काहीतरी खोट्या नावाने ते लोक येतात. ते अतिशय चांगल्या पद्धतीने हा ट्रेनर आपल्याला ट्रेनिंग देतो. ते आपल्याला सगळं जेन्युइन शिकवतात. म्हणजे काय, टेक्निकल ॲनालिसिस, हा चार्ट इथून इथे गेला की बाय करायचं, इथून इथे गेला की सेल करायचं, ओव्हरबॉट म्हणजे काय, ओव्हरसोल्ड म्हणजे काय, सगळी टेक्निकल आणि जेन्युइन भाषा असते मित्रांनो आणि आपल्याला त्यांच्यावरती निश्चितपणे विश्वास बसायला लागतो. त्यानंतर ते आपल्याला सांगतात की एखादा शेअर अप्पर सर्किटला जेव्हा जातो, म्हणजे साधारण चार ते पाच टक्के जेव्हा एखादा शेअर वर जातो त्यावेळेला एक्सचेंजमध्ये त्याला अप्पर सर्किट म्हणतात. चार पाच टक्के तो लो जातो तेव्हा त्याला लोअर सर्किट म्हणतात. अप्पर सर्किटला ज्या वेळेला शेअर जातो त्यावेळेला ट्रेडिंग तिथे थांबवलं जातं मित्रांनो, आणि त्या ठिकाणी तुम्ही नवीन शेअर खरेदी नाही करू शकत. जेव्हा शेअर अप्पर सर्किटला असतो तुम्हाला बाय नाही करता येत. तर हे जे स्कॅमस्टर्स आहेत ते आपल्याला सांगतात की सामान्य रिटेलर इन्व्हेस्टरला अशा ठिकाणी बाय करता येत नाही, मात्र इन्स्टिट्यूशन्स जे असतात किंवा मोठमोठे जे फायनान्शियल फंड हाऊसेस असतात ते अशाच ठिकाणी शेअर्स बाय करतात आणि त्याच्यातून घनघोर नफा मिळवतात, भरघोस नफा मिळवतात आणि मग तो शेअर त्याला विकून टाकतात. तर आम्ही तुम्हाला अपॉर्च्युनिटी देतो आहोत की इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स बरोबर आता तुम्ही पण ट्रेडिंग करू शकता आणि जे काम इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स करतात ते तुम्ही पण करा आणि त्यांच्या बरोबरीने तुम्ही पैसे मिळवा. आपण सगळीकडे वाचलेलं असतं, बातम्यांमध्ये वाचलेलं असतं की शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना पंच्याऐंशी टक्के ट्रेडर पैसे हालता हारतात, मात्र जे दहा पंधरा टक्के लोक जिंकतात ते इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स असतात, म्हणजे म्युच्युअल फंड किंवा हेज फंड्स किंवा foreign F I Is, foreign institutional investors, असे मोठमोठे जे लोक असतात हेच फक्त बाजारातून पैसे कमवतात हे आपण ऐकलेलं असतं. आणि जेव्हा असा आपला डायरेक्ट कोणाशी तरी इन्स्टिट्यूशनल ट्रेडरशी कॉन्टॅक्ट होतो तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो आणि मग आपण ठरवतो की हो, मी आता हा सांगेल ते करणार. मग काय करतात ते आपल्याला एक ॲप देतात, ते सांगतात की हे अत्यंत गुपित ठेवायचं आहे कारण की हे सिक्रेट आहे, इन्स्टिट्यूशनल ट्रेडर असल्यामुळे रिटेलरला अलाउड नाही, तुम्ही हे कुणालाही सांगू नका, आपल्या नातेवाईकांनाही सांगू नका, मित्रांना सांगू नका. मग आपण साहजिकचपणे हे बुद्धिजीवी लोक जे असतो हे त्या लालचमध्ये येतो, लोभापायी आपण ते कोणाशी चर्चा करत नाही, आपण तिथे अकाउंट ओपन करतो आणि ज्या वेळेला त्या अकाउंटमध्ये सुद्धा ते सेम टू सेम त्यांनी शेअर मार्केटचंच ॲप बनवलेलं असतं, सगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअरचे <clears throat> rates तुम्हाला तिथे दिसतात, तुमची केवायसीसाठी डॉक्युमेंट घेतले जातात, सगळं खरं वाटतं आपल्याला. आणि मग काय, एखादा शेअर जेव्हा अप्पर सर्किटला येतो त्यावेळेला तो आपल्याला मनुष्य कॉल करतो, जो आपला ट्रेनर असतो तो. त्यांनी आपल्याला हेही सांगितलेलं असतं की ट्रेडिंग कधीही उधारीच्या पैशांनी करू नका, स्वतः जवळच्या पैशांनीच करा. त्यामुळे आपल्याला सगळं खरं वाटत जातं. जेव्हा एखादा शेअर अप्पर सर्किटला येतो त्यावेळेला हा ट्रेनर आपल्याला सांगतो की बघा हा शेअर आता अप्पर सर्किटला आलाय, आपण मार्केटमध्ये आपलं Zerodha, Angel Broking, I C I C I, Edelweiss जिथे कुठे अकाउंट असेल तिथे आपण लॉग इन करून चेक करतो आणि तो शेअर खरोखरीच अप्पर सर्किटला आपल्याला दिसतो आणि त्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकत नाही रेग्युलर कोणी पण ट्रेडर, खरं म्हणजे कोणीच करू शकत नसतं, इथे ते लोक आपल्याला फसवतात. मात्र त्यांच्या ॲपमधून आपल्याला तिथे खरेदी करता येतो शेअर. आणि मग काय, आपल्याला माहिती आहे आज जर शेअर अप्पर सर्किटला आहे पाच टक्के वर आहे तर उद्या अजून दोन तीन टक्के तो वर जाणारच आहे. त्यामुळे ते सांगतात फक्त एक दिवसाचं होल्डिंग आहे, तुम्ही बाय करा.
मग आपण काय पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख रुपयाचे शेअर बिंदास घेतो, कारण टाटा मोटरचे शेअर आहेत, चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर घ्यायला लावतात ते आपल्याला. कुठल्याही प्रतियश कंपनीचे शेअर आहेत म्हणून आपण बिंदास पैसे लावतो, तिथे पैसे त्यांच्या इन्स्टिट्यूशनल अकाउंटला डिपॉझिट होतात आणि तुम्ही बाय केलेले शेअर तुमच्या अकाउंटमध्ये, कोणत्या अकाउंटमध्ये, जे त्यांनी इन्स्टिट्यूशनल स्वतःचा ॲप दिलंय तुम्हाला, त्या ॲपमध्ये शेअर बाय झालेले पण दिसतात, त्याच्यामध्ये तुमचा नफा वाढलेला पण दिसतो. मग दोन दिवसांनी तो मनुष्य म्हणतो आता इन्स्टिट्यूशनवाले सेल करणार आहेत, तुम्ही पण सेल करा. मग काय आपण पण तिथे विकतो, आपल्याला भरघोस नफा झालेला तिथे दिसतो. दहा लाख लावल्यानंतर डायरेक्ट पंधरा लाख रुपयाचा नफा, हे उदाहरण सांगतोय. अशा पद्धतीने आपल्याला नफा झालेला दिसतो, आपण ते विकतो. मात्र त्याच वेळेला तो आपल्याला दुसरा एखादा कॉल देतो, हे बघा हा अमुक अमुक शेअर आता लोअर सर्किटला चाललेला आहे, तो अजून खाली जाईल, तुम्ही इथे विका. आपण ते पैसे विड्रॉ करण्याच्या ऐवजी पूर्ण पंचवीस लाख रुपये, पंचवीस नाही पुढे वरून दहा लाख रुपये लावतो, आपण पस्तीस लाख रुपयाचे शेअर शॉर्ट करतो आणि दुसऱ्या दिवशी ते शेअर्स अजून खाली जातात, तिथे पण नफा दिसतो आपल्याला. अशा तऱ्हेने आपल्याला तो जे गायडन्स करत असतो त्याच्यामधून आपल्याला प्रॉपरली नफा मिळत राहतो असं दिसतं, प्रॉफिट वाढलेला दिसतो. आणि हे सगळं आपल्या लक्षात येईपर्यंत किंवा आपण एखाद्या वेळेला तो छोटी मोठी अमाऊंटची पेआउट पण देतो, लाखभर रुपये काढले तर तो देतो सुद्धा, त्यामुळे आपला विश्वास त्यांच्यावर बसतो. मात्र ज्या वेळेला आपण मोठी रक्कम काढण्याचा प्रयत्न करतो की आता मी एक कोटी रुपये लावून झालेले असतात तिथे आणि त्या एक कोटीचा नफा झालेला असतो अडीच कोटी रुपये, आता आपण म्हणतो चला आपला नफा काढून घेऊ आणि आपण दीड कोटी रुपयाची पेआउट त्या ठिकाणी टाकतो. त्यावेळेला मित्रांनो आपल्याला समजतं की आपलं अकाउंट त्यांनी ब्लॉक केलेलं आहे आणि तो जो कोणी सो कॉल्ड आपला ट्रेनर आहे, गाईड आहे, मार्गदर्शक आहे, तो पण गायब झालेला असतो. कारण तो इतके दिवस जो आपल्याशी बोलतोय ना तो फक्त व्हॉट्सअपवर बोलतोय. हे लोक सांगतात की सिक्रेट आहे त्यामुळे आम्ही फोन कॉलवर नाही बोलू शकत. मित्रांनो, स्कॅम ओळखण्याचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते लोक व्हर्च्युअल असतात, ते भेटत नाहीत, त्यांचं ऑफिस नसतं. अशा पद्धतीने एक कोटी रुपये आपण भरलेले असतात आणि आपली फसवणूक झाल्याचं आपल्या लक्षात येतं. मग काय, आपण जातो पोलिसांकडे. cybercrime department, पुण्यामध्ये शिवाजीनगरला सायबर क्राईम पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी लोक जातात तक्रार करण्यासाठी. त्याचबरोबर सायबर क्राईमची हेल्पलाईन पण आहे, माझ्या मते वन नाईन थ्री झिरोला कॉल करून तुम्ही cyber crime रिपोर्ट करू शकता. आणि आपल्याला वाटतं काही प्रॉब्लेम नाही, मी पैसे भरलेत ते बँकेत भरलेत ना त्याच्या, मी कंप्लेंट करीन, माझ्याकडे बँक डिटेल्स आहेत. मित्रांनो, हे जे बँक डिटेल्स त्यांनी तुम्हाला दिलेले असतात ना, हे रेंटेड अकाउंट्स असतात. रेंटेड अकाउंट्स हा एक भयानक मोठा स्कॅम चालू आहे. म्हणजे काय, तर कुठल्या तरी झोपडपट्टीतल्या किंवा गरीब किंवा कुठल्या तरी अशा परागंदा मेलेल्या व्यक्तीच्या नावाने त्याचे डॉक्युमेंट घेऊन बँकेत अकाउंट ओपन केली जातात आणि हे अकाउंट या फ्रॉड करणाऱ्या लोकांना भाड्याने दिली जातात.
आणि हे जे भाड्यानी आपण ते देतात त्यामुळे काय, तुम्ही जेव्हा पैसे भरता त्या अकाउंटमध्ये तर मुळामध्ये तो व्यक्तीच अस्तित्वात नसतो आणि समजा त्या व्यक्तीला पकडून जरी आणलं पोलिसांनी तरी त्यांना काहीही मिळत नाही, कारण त्या व्यक्तीला काही माहितीच नसतं, त्यांनी अकाउंट ओपन केलेलं नसतं, त्याच्या नावाने फ्रॉड अकाउंट ओपन झालेलं असतं. त्यामुळे तो बिचारा एखादा गरीब माणूस जेलमध्ये जातो, पैसे कधीही मिळत नाहीत. मग हे पैसे जातात कुठे? मित्रांनो, जेव्हा तुम्ही पैसे भरता, भरल्या भरल्या ते पैसे पंचवीस वेगवेगळ्या अकाउंट्समध्ये ट्रान्सफर केले जातात आणि तिकडे ते पैसे ट्रान्सफर झाल्यानंतर हळूहळू हळू ते स्कॅटर होतात, लेअरिंग होतं आणि त्याच्याद्वारे क्रिप्टोकरन्सी खरेदी होते किंवा ते पैसे दुबईमध्ये आणि चायनामध्ये ट्रान्सफर केले जातात. अशा प्रकारे हे मोठ्या प्रमाणावरती पैसे देशाबाहेर जात आहेत. म्हणजे मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीनी भारताला जेवढं लुटलं नसेल ना, एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे फ्रॉड करणारी माणसं आपल्याला लुटतायत. तर हा अतिशय गंभीर फ्रॉड आहे. आणि समजा चुकून तुम्ही ज्या अकाउंटला पैसे भरले त्या अकाउंटमध्ये थोडेफार पैसे शिल्लक असतील तर पोलीस लोक त्या अकाउंटला फ्रीज करतात आणि मग कोर्टाची ऑर्डर घेऊन तुम्हाला ते पैसे रिफंड मिळू शकतात. पण अशी शक्यता एक टक्का आहे फक्त, कारण की ते लोक पण काळजी घेतात फ्रॉड करणारे की आले आल्या पैसे ट्रान्सफर करतात पुढे. त्यामुळे मित्रांनो, क्रॉस बॉर्डर ट्रेड असल्यामुळे पोलीस सांगतात की भारताच्या बाहेर पैसे गेलेले आहेत, तिकडे आम्ही त्याला ट्रेस करू शकत नाही, त्यामुळे ते पैसे गेले. अर्थात मला खात्री आहे की त्या ठिकाणी सुद्धा ते पैसे दोन चार पुढच्या अकाउंट्समध्ये जाऊन तिथून क्रिप्टो घेऊन काढलेले असतील. त्यामुळे इतक्या लेयर्स ते मध्ये क्रिएट करतात की या चोरट्यांना पकडणं अत्यंत अवघड आहे, अशक्य होऊन बसतं. त्यामुळे मित्रांनो, खूप काळजी घ्या. जी गोष्ट सेबीद्वारे मान्यता प्राप्त नाही तिथे गुंतवणूक करू नका. जे आपल्याला समजत नाही तिथे इन्व्हेस्टमेंट करू नका. जो माणूस प्रत्यक्ष भेटत नाही तिथे इन्व्हेस्ट करू नका. जो प्रत्यक्ष फोन कॉलवर बोलत नाही त्याच्याकडे इन्व्हेस्ट करू नका. टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप याच्याद्वारे कम्युनिकेशन हेच फ्रॉड असल्याचं पहिलं लक्षण आहे. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि स्वतःला आपल्या मेहनतीने जमवलेल्या पैशाला आणि पर्यायाने आपल्या प्राणप्रिय भारत देशाला या फ्रॉड लोकांच्या हस्ते लुटले जाण्यापासून वाचवा आणि समृद्ध व्हा. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट्स करायचे असतील तर भारतामध्ये म्युच्युअल फंड्स आहेत, एनसीडीज आहेत, बॉन्ड्स आहेत, पेन्शन योजना आहेत, फिक्स डिपॉझिट्स आहेत, खूप सारे लीगल ऑप्शन्स आहेत. कशासाठी एक्स्ट्रा उत्पन्न पाहिजे? या एक्स्ट्रा आणि झटपट श्रीमंत होण्याच्या, झटपट भरपूर उत्पन्न मिळेल या आशेनी गुंतवणूक करणं सोडा. केवळ या स्वभावामुळेच आपण लुटले जातो मित्रांनो. नंतर पोलिसांकडे जाऊन उपयोग नसतो, त्यामुळे सुरुवातीलाच काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद.